Mumbai Tak brought to you by Sunny's World.
Pune's Pride Sunny's World, Life in Funshine. Resort weddings, events, restaurants, adventure, wellness. Sunny's World, perfect destination for every occasion.
Namskar, Mumbai तकच्या मोठी बातमी या लाईव्ह बुलेटिनमध्ये मी अनुजा आणि मुंबई तकचे संपादक साहिल जोशी सर आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. आत्ताच्याच घडीची एक महत्त्वाची बातमी घेऊन आम्ही तुमच्यासमोर लाईव्ह आलेलो आहोत आणि ती म्हणजे की एकीकडे नाशिक आणि रायगड या दोन्ही जिल्ह्यांच्या पालकमंत्री पदाचा तिढा हा अजूनही सुटलेला नसला तरी पंधरा ऑगस्ट जवळ आलेला आहे. स्वातंत्र्य दिनानिमित्त प्रत्येक जिल्ह्यामध्ये त्या त्या जिल्ह्यांच्या पालकमंत्र्यांकडनं ध्वजारोहण हे पार पडत असतं आणि स्वाभाविकपणे यामुळेच नजर लागून राहिलेली होती की रायगड आणि नाशिकबद्दल नेमका काय निर्णय होणार. तर आत्ताच आलेल्या माहितीनुसार जो मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी घेतलेला निर्णय आहे त्याच्यानुसार रायगडचं ध्वजारोहण जे आहे ते मंत्री Aditi Tatkare यांच्याकडनंच पार पडणार आहे, की ज्याला आपल्याला त्या रायगड जिल्ह्यातनं येणाऱ्या शिवसेना नेत्यांचा विरोध हा वेळोवेळी पाहायला मिळालेला आहे. अगदी नाशिकमध्ये सुद्धा तीच परिस्थिती आहे. आपण एक साधारणतः सहा ते सात महिने मागे गेलो तर आपल्याला लक्षात येईल की पालकमंत्री पदाचं वाटप हे मुख्यमंत्र्यांकडनं झालेलं होतं, म्हणजे मुख्यमंत्र्यांनी तो निर्णय घेतलेला होता कुठल्या जिल्ह्याचे पालकमंत्री कोण असणार. त्याच वेळेला नाशिकचं पालकमंत्रीपद हे भाजपकडे गेलेलं होतं, म्हणजे गिरीश महाजन यांच्याकडे गेलेलं होतं आणि रायगडचं पालकमंत्रीपद हे Aditi Tatkare यांना देण्यात आलेलं होतं. पण गेल्याही वेळेला तीच परिस्थिती होती. पण आपल्याला कल्पना आहे की त्याही वेळेला bharat gogawale असतील, त्याच पट्ट्यातनं येणारे mahendra dalvi किंवा mahendra thorve या शिवसेना आमदारांचा त्याला कडाडून विरोध होता आणि त्याच्यानंतर हा विरोध आता सुद्धा कायम राहिल्यानंतर रायगडचं पालकमंत्रीपद जे आहे ते होल्डवर ठेवण्यात आलं, म्हणजे अधिकृतरित्या त्याचा कार्यभार जो आहे तो कोणाला देण्यात आला नाही, पण कधी ना कधी कुठल्या ना कुठल्या मंत्र्यांकडनं तिकडे आढावा बैठका ज्या आहेत त्या घेण्यात येत होत्या. नाशिकमध्ये सुद्धा तीच परिस्थिती आपल्याला पाहायला मिळालेली होती. आता सव्वीस जानेवारीचं जे ध्वजवंदन होत असतं त्यावेळेला तो मान Aditi Tatkare यांना मिळालेला होता, त्यामुळे यावेळेला किमान ध्वजारोहणाचा मान जो आहे तो आपल्याला मिळेल अशी अपेक्षा ही खरं तर bharat gogawale यांना होती. पण पुन्हा एकदा त्यांच्या पदरी उपेक्षा आलेली आहे, कारण की Aditi Tatkare यांच्याकडनंच हे ध्वजारोहण जे आहे ते पार पडणार आहे. खरं तर याबद्दल दोन एक दिवसांपूर्वी mahendra dalvi यांनी एका माध्यमाला दिलेल्या मुलाखतीत असाही उल्लेख केलेला होता की ठीक आहे, ध्वजारोहण एखाद वेळेस मिळू शकतं तटकरेंना, पण पालकमंत्रीपद मात्र गोगावले यांनाच मिळेल. आता खरोखर devendra fadnavis यांनी हा जो निर्णय घेतलेला आहे किंवा ध्वजारोहण करण्याचा मान जो पुन्हा एकदा तटकरे यांच्याकडेच गेलेला आहे, त्याच्यातनं पालकमंत्रीपद हे सुद्धा पुन्हा पुढे जाऊन तटकरे यांच्याकडेच जाईल का? काही दिवसांपूर्वीच म्हणजे गेल्या आठवड्यामध्येच eknath shinde जेव्हा दिल्लीला होते त्यावेळेला खासदार सुनील तटकरे यांच्याकडनं त्यांची भेट सुद्धा घेण्यात आलेली होती. त्या भेटीत नेमकं काय घडलेलं आहे त्याच्यामध्ये सुद्धा याबद्दल चर्चा झालेली आहे का? आत्ताच निर्णय हा सर्वानुमते घेण्यात आलेला आहे की पुन्हा एकदा सत्तेतल्या शिवसेनेला डिवचण्यात आलेला आहे? याबद्दल तुमची जी मतं असतील ती तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये मांडू शकता. सरांपासून सुरुवात करते की या निर्णयाचे अर्थ कसं काढायचे, पुन्हा एकदा शिवसेनेला डिवचण्यात आलेला आहे असा अर्थ निघतो का?
अनुजा, जो निर्णय नाशिकचा कर, कर केला असता त्याच पद्धतीचा निर्णय हा रायगडमध्ये करावा लागला असता, कारण दोन्ही ठिकाणी आक्षेप हा शिंदेकडनंच होता. त्यामुळे एका ठिकाणी शिंदेचा ॲक्सेप्ट ॲक्सेप्ट करणं आणि दुसऱ्या ठिकाणी त्याला डिनाय करणं हे तर काही शक्य नव्हतंच. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी होती की ज्यावेळेस तो निर्णय घेण्यात आला आणि नंतर त्याला स्टे देण्यात आला, त्यातनं मुख्यमंत्री मुख्यमंत्र्यांच्या च्या निर्णयाला सुद्धा स्टे देता येऊ शकतो अशा पद्धतीची एक प्र, प्रक्रिया प्रतिक्रिया गेली असती लोकांमध्ये. म्हणजे त्यातले इंटरनल जे कंगोरे आहेत त्याच्याबद्दल आपण तर चर्चा करूया, पण त्याच्यापूर्वी ही गोष्ट अत्यंत महत्त्वाची आहे. मुळात नवीन सरकार आल्यानंतर भारतीय जनता पार्टीकडच्या एकशे सदोतीस जागा या लक्षात घेतल्यानंतर devendra fadnavis यांचा पूर्ण कंट्रोल या सरकारवरती आहे हे कुठेतरी दिसायला हवं होतं खरं तर. आणि त्याला पहिला झटका कुठे लागला तर तो त्या पालकमंत्रीपदाच्या निर्णयामुळे खरं तर लागला त्याच्यामध्ये. म्हणजे अगदी बीडसारख्या ठिकाणी सुद्धा त्यांनी अजितदादांना पालकमंत्री बनवलं की बाबा तुम्ही सांभाळा तिकडे जाऊन, अजून कोणाला ते पालकमंत्रीपद देण्याच्या पेक्षा. पण इथे मात्र त्यांना तो निर्णय बदलायला लागत होता. कुठेतरी शिंदेकडनं या बाबतीमध्ये आक्षेप घेतला गेला होता आणि त्याला त्या काय म्हणतात त्याला काउंटर सुद्धा त्यांच्याकडे होतं. उदाहरणार्थ त्यांचं म्हणणं होतं सातारा जिल्ह्याचं पालकमंत्रीपद शंभूराज देसाईंना नाही का दिलं आम्ही, ज्या ठिकाणी आम्हाला एन सी पीला हवं होतं पण ते त्यांना देण्यात आलं. तसं नाशिकचं Raigad चं पालकमंत्रीपद तुम्ही राष्ट्रवादीला द्या किंवा नाशिकचं पालकमंत्रीपद हे भारतीय जनता पार्टीला द्या, जे गिरीश महाजनांकडे यापूर्वी सुद्धा ते पालकमंत्रीपद राहिलेलं आहे. पण दोन्ही ठिकाणी शिंदेचे कट्टर समर्थक तिकडे आमदार होते, म्हणजे उदाहरणार्थ दादा भुसे आणि दुसरीकडे bharat gogawale. आता त्यांना त्यांना कसं दुखवायचं हा एक प्रश्न शिंदेसमोर फार मोठा होता. कुठेतरी असं दिसतंय की त्या बाबतीतनं आणि त्यावेळेस खरं तर सगळ्याच गोष्टी नवीन होत्या की नुकतंच एकनाथ शिंदेना एक कटू विष पच पचवावं लागलं होतं, मुख्यमंत्रीपद त्यांच्या हातातनं गेलं आणि उपमुख्यमंत्रीपदी त्यांना ॲक्सेप्ट करावं लागलं होतं. त्यामुळे अजून जास्त दुखावा दुखवी करण्यापेक्षा सध्या हा निर्णय आपण पुढे ढकलूया अशा पद्धतीचं होतं. आणि अजूनही अजूनही दर सहा महिन्यानंतर या निर्णयाबद्दल प्रश्न उपस्थित होत आहेत, कारण ध्वजारोहणाचा प्रश्न येतो आणि त्या नियमानुसार ध्वजारोहण हे पालकमंत्र्यांनी केलं पाहिजे असा एक नियम आहे त्याच्यामध्ये. अदरवाईज मला तर असं वाटतं की अनेक वेळेला मुख्यमंत्री असे निर्णय हे लांबणीवर ठेवत असतात की ना तुला ना ह्याला तर राहू दे तसंच तशाच पद्धतीने, म्हणजे मला बाकी काही त्याच्याबद्दल स्टेटमेंट नाही करायचं पण तसंच राहू दे अशा पद्धतीचे निर्णय घेत असतात. अनेक वेळा महामंडळांचे अध्यक्ष हे निवडलेच जात नाहीत, महामंडळावरती नियुक्त्या केल्याच जात नाहीत, एवढ्याच करता केल्या जात नाहीत की त्याच्यातनं भांडणं होण्यापेक्षा तिथे नियुक्ती नसलेली बरी. पण त्यातनं मेसेज असा जातो की ह्याचा अर्थ असा की ह्यातली ही मॅक्झिमम पदं जी आहेत ती फक्त आणि फक्त राजकीय सोय लावण्यासाठी ठेवण्यात आलेली आहेत का? कारण जर त्या पदांवरती नियुक्ती न करता सुद्धा जर शासन यंत्रणा चालू शकत असेल तर मग त्या पदांची गरज काय असाही प्रश्न कोणी विचारू शकतं त्याच्यामध्ये. आणि त्या प्रश्नामधनं कुठेतरी हा प्रश्न उपस्थित झालाय का हा मुद्दा राहतो. पण सध्या तुर्तास पुन्हा एकदा ज्या पद्धतीने सव्वीस जानेवारीचं ध्वजारोहण झालं त्याच पद्धतीने पंधरा ऑगस्टचं ध्वजारोहण होणार आणि या बाबतीमध्ये bharat gogawale असतील किंवा दादा भुसे असतील त्यांना ते कटू विष विष पचवावं लागेल ही गोष्ट अत्यंत स्पष्ट आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, हा निर्णय होण्याच्या आधी दोन्ही ठिकाणी शिवसेनेकडनं जी प्रतिक्रिया आली होती ती हीच आली होती की ध्वजारोहण आमच्याकडनंच केलं जाईल. स्वतः uday samant पण तेच बोलले होते. असं होऊन सुद्धा हा निर्णय होतो, याचा अर्थ असा की कुठेतरी हे ठरलेलं होतं की अशाच पद्धतीचा निर्णय होणार. अमित शहाच्या दरबारी गेल्यानंतर अमित शहानी काय त्याच्यामध्ये फारसा इंटरेस्ट दाखवलेला बघायला मिळत नाही, हे हा एक त्याचा अर्थ आपण स्पष्टपणे मांडू शकतो.
पण यालाच म्हणजे एक पार्श्वभूमी ती सुद्धा आहे की अलीकडेच मी ज्याचा मगाशी उल्लेख केलेला होता की दिल्लीमधल्या एकनाथ शिंदेच्या दौऱ्याच्या वेळेला ती एक अचानक झालेली सुनील तटकरेंसोबतची भेट होती.
हा
म्हणजे सुनील तटकरे हे शिंदेच्या भेटीला आलेले होते अशी ती माहिती होती. तर त्या भेटीचं कारण काय आहे, म्हणजे ती भेट का झालेली होती? हे दोन्ही नेते महाराष्ट्रात सुद्धा एकमेकांना सहज भेटू शकतात, ती दिल्लीत झालेली अचानक भेट होती.
हम्म
सो त्याच्यामागे काहीतरी एक कारण असू शकणार आहे. सदिच्छा भेट हे त्यांना म्हणता येऊ शकत नाही. सदिच्छा भेटी इथे महाराष्ट्रात सुद्धा होऊ शकतात. अधिवेशनानिमित्त खासदार दिल्लीत जातात, अदरवाईज ते तसे महाराष्ट्रात आपापल्या मतदारसंघांमध्ये असतात.
हम्म
काही त्यांच्या कामांपुरतं कामांसाठी सुद्धा ते दिल्लीला जात असतील. पण अदरवाईज बघायचा विचार म्हणजे विचार करायचा झाला तर सुनील तटकरे महाराष्ट्रात आहेत, eknath shinde महाराष्ट्रात आहेत, त्या भेटीगाठी महाराष्ट्रात होऊ शकतात. ती अचानक झालेली तिकडची भेट होती, त्यामागचं नेमकं काय कारण आहे? आणि एकंदरीतच हे पालकमंत्रीपदावरचे वाद किंवा नेत्यांच्या म्हणजे राष्ट्रवादी आणि शिवसेनेचे दु, दुसऱ्या फळीतल्या नेत्यांसोबतचे वाद, एकमेकांसोबतचे हे सगळे वाद जे आहेत ते लक्षात घेता आत्ता सुद्धा सरकारमध्ये जरी हे एकत्र दिसत असले तरी सुद्धा eknath shinde आणि अजित पवार या दोघांच्याही पक्षांचं रिलेशन हे नेमकं कसं आहे, नातं हे कसं आहे, त्यांना ते शिकलेले आहेत का की एकमेकांसोबत आपल्याला काही करून आता पुढची पाच वर्ष नांदायचंच आहे, ही ॲडजस्टमेंट त्यांनी शिकलेली आहे का?
हे बघ, कसं आहे ना की वरचे नेते भले शिकले असतील, म्हणजे एक वेळ eknath shinde ही गोष्ट ॲक्सेप्ट करून घेतील की ठीक आहे आता मुख्यमंत्री devendra fadnavis आहेत, पण ज्यांना सवय लागली आहे की आपला पक्षाचा मुख्यमंत्री असण्याची, आपल्या प्रत्येक पत्रावरती सही करून घेण्याची, किंवा आपण आपल्या आपल्या जिल्ह्यामध्ये मुख्यमंत्री आपल्या पक्षाचा असल्यामुळे आपण जी सांगू ती पूर्वदिशा करून घेण्याची, त्यांच्यासाठी त्या गोष्टी डिफिकल्ट होत असतात.
हम्म.
आणि तिथे खरा हा संघर्ष सुरू होतो. बऱ्याचदा संघर्ष हा खालच्या लेवलला असतो, म्हणजे वरच्या लेवल पहिल्या फळीतले नेते सोडले तर दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या फळीत हा संघर्ष जास्त टोकाचा असतो, कारण ते डे टू डे गोष्टींवरती एकमेकांच्या विरोधात ठाक उभे ठाकलेले असतात. म्हणजे एक वेळ अजित पवार आणि eknath shinde यांच्यामध्ये तेवढा तीव्र संघर्ष नसेल, कारण शेवटी दोघंही उपमुख्यमंत्री आहेत, अनेकदा एकमेकांशी बोलून निर्णय घेत असतील किंवा त्या दोघांना हे माहिती आहे की कितपर्यंत ताणायचं, की कुठे सोडून द्यायचं, या इथपर्यंत गोष्टी असतील. पण Raigad जिल्ह्यामध्ये bharat gogawale आणि तटकरे हे एकमेकांच्या विरुद्ध लढूनच आपलं आपले पाय रोवण्याचा प्रयत्न करतायत. लढाई तिकडे तटकरे वर्सेस गोगावले अशीच आहे, विरोधी पक्ष आहे ती गोष्ट ठीक आहे, पण लढाई शेवटी अशीच आहे. आता आपण बघितलं की त्या शिवसेनेच्या शिवसेनेमध्ये गेल्या होत्या ज्या ज्या निवडणुकीपूर्वी गोगावलेंच्या विरुद्ध ज्यांनी निवडणूक लढवली होती जगताप, त्या आता कुठे गेलेत?
हां, जगताप, ते आता अजित पवारांच्या राष्ट्रवादीत.
अजित पवारांच्या राष्ट्रवादीत गेलेत. याचा अर्थ काय होतो, गोगावलेंच्या विरोधामध्ये ज्यांनी निवडणूक लढवली, ज्यांच्यामधनं गोगावले आणि त्यांच्यामधनं विस्तव जात नाही, त्या जगतापना राष्ट्रवादीने स्वतःच्या पक्षामध्ये घेतलेलं आहे. त्यामुळे उद्या लढायची वेळ आली तर तटकरेंकडे एक उमेदवार तयार आहे ना त्या ठिकाणी. सो बेसिकली हे इंटरनल स्ट्रगल हा त्या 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 जिल्ह्याच्या राजकारणामध्ये स्पष्ट दिसत राहतो आणि त्याला तो मग वरती जातो. आता तू मगाशी उल्लेख केलास दिल्लीमधल्या भेटीचा, ठीक आहे. आता कसं आहे की महाराष्ट्रामधल्या गोष्टी या अमित शहांच्या दरबारी सोडवण्याची सवय झालेली आहे एका पद्धतीने, कारण शेवटी एकनाथ शिंदेना सुद्धा हे दाखवून द्यायचं की अमित शहांशी माझी जवळीक आहे. दुसऱ्या बाजूला अजित पवारांना सुद्धा अलायन्समध्ये घेऊन येण्यामध्ये अमित शहांचा फार मोठा हात होता शेवटी शेवट शेवटच्या ह्याच्यामध्ये. अशा परिस्थितीमध्ये अशा पद्धतीच्या कुरबुरी या एक devendra fadnavisांवर, कारण devendra fadnavisांनी आधीच त्या बाबतीतला निर्णय घेतला होता, तो निर्णय पटला नाही म्हणून ते अमित शहांकडे गेले होते. सो आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की eknath shinde हे शिवसेनेचे अध्यक्ष आहेत, म्हणजे मुख्य नेते पद जरी असलं तरी त्यांच्या पक्षाचे ते अध्यक्ष आहेत. सुनील तटकरे हे भले पक्षाचे अध्यक्ष नसले तरी महाराष्ट्राचे अध्यक्ष आहेत आणि शेवटी पक्षामध्ये निर्णय घेण्याच्या प्रक्रियेमध्ये अजितदादांनंतर त्यांचा फार मोठा हात आहे त्याच्यामध्ये, कोण कुठे काय वगैरे याच्यामध्ये. आणि एकूणच राष्ट्रवादीला भाजपच्या बाजूने मनुवर करण्यामध्ये ज्या दोन नेत्यांची महत्त्वाची भूमिका होती त्याच्यामध्ये एक नेते सुनील तटकरे आणि दुसरे प्रफुल्ल पटेल आहेत. सो अशा परिस्थितीमध्ये त्यांची भूमिका अत्यंत महत्त्वाची आहे. त्यांच्याही घरी अमित शहा जेवायला गेलेले होते. सो दोघांनीही अमित शहांच्या बरोबर आपले संबंध कसे आहेत हे अधोरेखित करायचा प्रयत्न केला.
नाही, पण ते कसे आहेत म्हणजे हे पण समजून घ्यायला हवं ना.
मग
ज्यावेळेला Raigadच्या दौऱ्यावर अमित शहा आलेले होते त्यावेळेला ते सुनील तटकरेंकडे जेवायला गेले, ज्याचा तुम्ही आता उल्लेख केलात. हे ट्युनिंग कसं काय जमून आलेलं आहे? म्हणजे शिवसेना आणि भाजपची जवळीक असणं, त्यांनी एकमेकांच्या घरी जेवायला जाणं, ते तर अमित शहा अगदी मातोश्रीवर सुद्धा जेवायला आले, म्हणजे युतीच्या बोलणी करायला आलेले होते, त्यावेळेला सुद्धा अशा पद्धतीने काहीतरी अल्पोपहार झालेला असेल. मुद्दा हा की ते खूप सहज होणं शक्य आहे. तुमची विचारसरणी एकत्र आहे, तुम्ही वर्षानुवर्षांचे साथीदार आहात, ते करणं फार सहज आहे. पण अमित शहानी Raigadमध्ये येऊन शिवसेनेच्या कुठल्याही नेत्याकडे न जाणं किंवा एकनाथ शिंदेच्याही घरी अजून ते जेवायला गेलेले नाहीयेत, असं असताना सुद्धा ते तटकरेंच्या घरी मात्र जेवायला गेले, हे बॉन्डिंग भाजप आणि राष्ट्रवादीचं कसं जुळून आलेलं आहे किंवा ही जवळीक कशी झालेली आहे?
नाही, हे हे बॉन्डिंग भाजप आणि राष्ट्रवादीपेक्षा सुद्धा हे बॉन्डिंग तटकरे आणि अमित शहांचं जास्त आहे असं मला असं मला वाटतं त्याच्यामध्ये. आणि त्याचं कारण स्पष्ट आहे. हे बघ कसं आहे ना, प्रत्येक आत्ताच्या परिस्थितीमध्ये राजकारणाची घडी एवढी विस्कळीत झालेली आहे की प्रत्येकजण स्वतःचा विचार सगळ्यात आधी करतोय.
की उद्या जर, कारण हे अजूनही महाराष्ट्रातलं राजकारण स्थिरावलेलं नाही आहे, अजूनही त्याला एक पूर्णविराम लाभलेला नाही आहे की आता ह्या हे सहा पक्ष असेच असणार आहेत की पुन्हा रिअलाइनमेंट होणार आहे किंवा कोणी नष्ट होणार आहे, कोणी फक्त राहणार आहे, कोणी दुसऱ्यात मर्ज होणार आहे की नाही होणार आहे, याची क्लॅरिटी नाही आहे. आता ह्या ह्या गोष्टी होत असताना अनेक नेत्यांना प्रत्येक वेळेस कुठला ना कुठला तरी निर्णय घ्यावा लागेल. उदाहरणार्थ सपोज जर उद्या दोन राष्ट्रवादी एकत्र आल्या, तटकरेंच्या विरोधामध्ये ज्या पद्धतीने शरद पवारांची भूमिका राहिली आहे किंवा सुप्रिया सुळेंची भूमिका राहिली आहे, जर तटकरेंना ऑप्शन शोधायचा झाला तर त्यांच्यासाठी ऑप्शन काय राहतो? मग काँग्रेस राहत नाही, भाजप सत्तेमध्ये कदाचित भाजप ऑप्शन त्यांच्यासाठी होऊ शकतो कदाचित, त्या दृष्टीने. आणि बऱ्याचदा नेते हे पुढची पावलं टाकण्यापूर्वी संबंध ठीक ठेवत असतात की उद्या जर गरज लागली तर आपल्याला उडी मारता आली पाहिजे किंवा उद्या जर गरज लागली तर आपल्याला ते कामाला आले पाहिजेत. त्या पद्धतीने ही अलाइनमेंट ची चर्चा बऱ्याचदा सुरू होते. म्हणजे पक्षाचा संबंध त्या पक्षाबरोबर आहे तो वेगळा, पण त्याच्या प किंवा पक्षाचा संबंध त्या दुसऱ्या मोठ्या पक्षाच्या नेत्यांबरोबर आहे तो वेगळा, पण त्या पलीकडे आपला एक वैयक्तिक रॅपो त्या नेत्याबरोबर असला पाहिजे की उद्या जर वैयक्तिक करिअरच्या दृष्टीने जर गरज पडली तर आपल्याला त्या नेत्याचा फायदा मिळू शकेल. आणि त्यामुळे ही जोपर्यंत महाराष्ट्राचं राजकारण विस्कळीत आहे तोपर्यंत या गोष्टी तशाच पद्धतीने होत राहणार, ही गोष्ट पण तेवढी स्पष्ट आहे. दुसरी अजून एक गोष्ट स्पष्ट झाली की महाराष्ट्रामधले निर्णय हे महाराष्ट्रातच होतात, ही गोष्ट आता त्या पद्धतीने क्लिअर राहिलेली नाही आहे. कारण प्रत्येक गोष्टीसाठी ज्या पद म्हणजे अगदी पालकमंत्री पदाचे वाद सुद्धा जर अमित शहांच्याकडे जात असतील तर ह्याचे अर्थ खूप वेगवेगळे निघू शकतात. तुमच्या पक्षाचे निर्णय तुम्ही घेऊ शकत नाही, सरकारमधले निर्णय तुम्ही घेऊ शकत नाही. फडणवीसांचा निर्णय हा कायम होता. आणि मी याच्यातनं अजून एक मेसेज जातो कुठेतरी की devendra fadnavis आंनी सांगितलं ठरवलेलं आहे की मी काही आता ॲडजस्टमेंट करणार नाही. त्यांचा ओरिजिनल निर्णय होता पालकमंत्री Raigad जिल्ह्याचा एन सी पीकडे, नाशिक जिल्ह्याचा भारतीय जनता पार्टीकडे. ठीक आहे, तुमचा हट्ट आहे, मी पालकमंत्री नेमत नाही, पण जे अधिकार आहेत किंवा प्रोटोकॉलनुसार ज्या गोष्टी करायला लागतील ते त्या त्या ज्यांची नावं मी डिक्लेअर केली होती त्यांनाच करायला मिळतील. मग तुम्ही अमित शहांच्या दरबारी जा की इतर कुठल्या दरबारी जा, हा एक मेसेज देण्याचा प्रयत्न आहे का? किंवा किंवा बऱ्याचदा ना पडद्याआडून असं एक राजकारण सुरू असतं की अनेकदा कसं असतं ना की जे कट्टर समर्थक असतात ना ते जास्त हट्ट धरतात, कट्टरतेतनं हट्ट होतो खूप, तर ते हट्ट धरल्यानंतर नेत्याची पंचायत होते बऱ्याचदा, कारण तो हट्ट हा प्रॅक्टिकल असतोच असं नाही राजकारणामध्ये, नेत्याला त्यातनं मार्ग काढावा लागतो. नेत्याने जर असं म्हटलं की नाही नाही ठीक आहे आपण राष्ट्रवादीचं ऐकून घेऊया, शेवटी मुख्यमंत्र्यांचा निर्णय, आपण एकत्र सरकार चालवतोय, तर ते समर्थक ऐकणार नाहीत, कारण त्या समर्थकांनी त्यावेळेस त्या नेत्याला साथ दिलेली असते ज्यावेळेस त्याला खरोखरच गरज होती, त्यामुळे एका पद्धतीने त्याचं दडपण त्या नेत्यावरती आलेलं असतं. आता कसं आहे ना की सतत त्या गोष्टीची पावती मागत बसणं हे काही योग्य नसतं, पण तरी काय समर्थक असतात ते ऐकत नाहीत त्या गोष्टी. मग अशा वेळेस ते अशा ठिकाणी घेऊन जायचं की बाबा त्यांच्याकडे जाऊन आपण विचारूया आणि मग त्यातनं असा एक वाया मीडिया काढून सांगायचं की बघा त्यांनी आता निर्णय घेतलेला आहे, आता आपण ह्याच्यावरती मी आता ह्याच्याबद्दल काही बोलू शकत नाही, मी प्रयत्न केला. त्या पद्धतीचा कुठेतरी हा प्रयत्न राजकारणामध्ये अनेकदा केला जातो आणि तोच कुठेतरी ह्याच्यामध्ये दिसतोय की पालकमंत्र्याची अधिकृत अपॉइंटमेंट न करता जो ओरिजिनल डिसिजन मुख्यमंत्र्यांचा होता त्याच्यानुसारच ध्वजारोहण होत जाई राहील, प्रोटोकॉलनुसार त्यांनाच ध्वजारोहणाची संधी मिळत राहील, हा त्यातला अर्थ हा कुठेतरी त्याच्यातनं स्पष्टपणे दिसतोय मला अनुषा.
आपण जे स्क्रीनवर पत्र चालवत आहोत तो ती संपूर्ण यादी आहे जी सामान्य प्रशासन विभागाला आता देण्यात आलेली आहे, ज्याच्यामध्ये त्या सगळ्यांची नावं देण्यात आलेली आहेत, कुठल्या जिल्ह्यामध्ये कोण ध्वजारोहण करणार. त्यातलं आणखी एक इंटरेस्टिंग नाव आहे म्हणजे जी तुम्हाला हायलाईट होताना दिसतात ती नाशिक आणि रायगडची आहेत. नाशिकमध्ये त्या पालकमंत्रीपदाचीच इच्छा आहे खरं तर शिवसेनेची, पण ते कुंभमेळा हा होणार आहे तिकडे पुढच्याच वर्षी सत्तावीसला सव्वीसला, तर त्याच्यासाठी ते तयारी सगळी करायची आहे, त्यासाठी समन्वय ठेवणं सोपं पडतं म्हणून ते गिरीश महाजन यांना सुरुवातीला देण्यात आलेलं होतं, विरोध झाला.
हो, सव्वीस.
पण आता सुद्धा पाह पाहतोय आपण या यादीनुसार की नाशिकचं जे ध्वजारोहण आहे स्वातंत्र्य दिनानिमित्त ते नाशिकमध्ये गिरीश महाजन यांनाच देण्यात आलेलं आहे. रायगडमध्ये सुद्धा Aditi Tatkare यांना देण्यात आलेलं आहे. ह्यातलं आणखीन एक महत्त्वाचं नाव आहे ते म्हणजे अजित पवार यांचं. बीडचं सुद्धा पालकमंत्रीपद हे अजित पवार यांच्याकडे आहे, पण त्याचसोबत अजित पवारांकडे पुण्याचं सुद्धा पालकमंत्रीपद आहे. पण यावेळेला अजित पवार यांना बीडलाच पाठवण्यात आलेलं आहे. पुण्यामध्ये राज्यपाल यांच्या हस्ते ध्वजारोहण होईल आणि अजित पवार यांना सुद्धा बीडमध्ये जाऊन ध्वजारोहण करावं लागणार आहे. सो हे सुद्धा त्याच्यातलं एक आणखीन महत्त्वाचं नाव आहे. eknath shinde मुंबई जिल्ह्याचे ते अर्थात पालकमंत्री आहेत, पण मुंबईमध्ये हे मुख्यमंत्र्यांच्या हस्ते ध्वजारोहण होत असतं, त्यामुळे eknath shinde जे दुसऱ्या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत त्या ठाण्यामध्ये त्यांना स्वतःच्याच गडात जाऊन ध्वजारोहण करता येणार आहे आणि स्वाभाविकपणे मुख्यमंत्री हे मुंबईमध्ये मंत्रालयामध्ये ध्वजारोहण हे करतील.
एक साईड त्याच्यामधलं अजून एक लिस्टमध्ये नाव फार इंटरेस्टिंग आहे की उपनगरामध्ये आशिष शेलार ध्वजारोहण करणार आहेत, उपनगर जिल्ह्यामध्ये.
हां, ते पण पालकमंत्री आहेत ना, म्हणजे लोढा आणि शेलार दोघांकडे वाटून आहे माझ्या मते.
हा, ते पण पालकमंत्री आहेत, करेक्ट. सो सो तिकडे आशिष शेलार करणार, म्हणजे मुंबईमध्ये म्हणजे श भाजपच भाजपकडेच ते राहणार आहे, ही गोष्ट महत्वाची आहे.
भाजपकडेच राहिलं एनिवे, म्हणजे हा भाजपकडेच राहणार.
आणि इंटरेस्टिंग गोष्ट मला अजित पवारांची पण जाणवली की यावेळेस पुण्यात न करता बीडमध्ये त्यांना सांगितलेलं आहे जाऊन करायला, आणि पुण्यामध्ये चंद्रकांत दादा किंवा इतर ऑप्शन न देता थेट राज्यपालच करतील, त्यामुळे त्यातही वाद नको.
हो,
आणि बीडमध्ये सुद्धा जर अजित पवार नसेल तर कोण करणार, हा वाद क्रिएट होऊ नये याचीही काळजी कुठेतरी घेऊन टाकलेली आपल्याला बघायला मिळते. त्यामुळे कित्येक किती लेवलला अनेक अनेक गोष्टी करायला लागतात, ह्या हा त्याचा एक अर्थ आपल्याला त्याच्यामध्ये स्पष्टपणे दिसतोय.
तर एकूण हे साधारणतः माझ्या मते चौतीस जिल्ह्यांची त्यांनी पालकमंत्रीपदाची यादी जी आहे ती ठेवलेली आहे आणि प्रत्येकाला म्हणजे आपापल्या प्रत्येक नेत्याला, प्रत्येक मंत्र्यांना आपापल्याकडे जे जिल्हे त्यांना वाटून देण्यात आलेले आहेत पालकमंत्रीपदासाठी, साधारणतः सर्वत्र ठिकाणी त्यांना त्यांचा त्यांचा तो मान मिळालेला आहे. फक्त ही Raigad चं यासाठी वादात आहे कारण तिकडे ऑब्व्हियसली आक्षेप आहे शिवसेनेकडनं. आता मला त्यातनं आणखीन एक मुद्दा घ्यायचा आहे तो म्हणजे की का पालकमंत्री पदाचं वाटप हे होत नाहीये? म्हणजे आतापर्यंत एक एक साधारणतः आजच खरं तर uddhav thackeray म्हटलेलं आहे की तुमच्याकडे पाशवी बहुमत आहे, तुम्ही तुम्हाला हवा तो निर्णय घेऊ शकता, तुमच्या सरकारला कुठलाही धोका नाही वगैरे वगैरे. तुम्ही मगाशी एक मुद्दा काढलात की बऱ्याचदा नेते त्यांची पॉवर लक्षात घेऊन किंवा त्यांचं बार्गेनिंग पॉवर लक्षात घेऊन सुद्धा आपापल्या पद्धतीने ऍक्ट करत असतात. तर याच्यामध्ये हे सुद्धा असतं की आतापर्यंत कसं होतं की शिवसेना हे भाजपला म्हणू शकत होती की आम्ही आहोत म्हणून तुमचं सरकार आहे, त्याच्याशिवाय तुमच्याकडे संख्याबळ नाहीये, आम्ही जर बाहेर पडलो तर तुम्ही अल्पमतात याल, सरकार पडेल वगैरे, हे सगळं धमकावणं सोपं होतं. आता मात्र तसं काही नाहीये. सो आता मुख्यमंत्री बॉस आहेत, लिटरली बॉस आहेत की ते त्यांना हवा तो निर्णय घेऊ शकतात, कारण की इकडनं हा पक्ष दुखावला तर दुसरा आपला साथीदार आहे, दुसरा दुखावला तर हा पहिला साथीदार आहे. अशाही परिस्थितीमध्ये पालकमंत्री पदाचा निर्णय हा मुख्यमंत्र्यांना घेणं हे का जड जात आहे? का त्याच्यामध्ये काय अशा त्या टेक्निकल अडचणी आहेत किंवा काय अशा त्या राजकीय अडचणी आहेत की ज्याच्यामुळे सहा ते सात महिने उलटून गेलेले आहेत तरी सुद्धा ते नाशिक असेल किंवा रायगड असेल दोन्हीही पालकमंत्रीपदाचा निर्णय अजून घेऊ शकले नाहीत?
हे बघ, कसं असतं ना की सरकार चालवताना दोन मुद्दे असतात. एक तर असतं की सरकार टिकवण्याचा, की जो तू म्हणालीस त्या पद्धतीने तो तर मुद्दा नाहीच आहे. आणि मला नाही वाटत की राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार असेल किंवा एकनाथ शिंदेची शिवसेना असेल, दोघांमध्ये सुद्धा एवढा दम आहे की एखाद्या मुद्द्यावरनं ते म्हणतील की ठीक आहे आता आम्ही बाहेरनं पाठिंबा देतो, आम्ही सरकारमध्ये राहणार नाही. एवढी हिंमत कोणामध्येच नाही. म्हणजे अनेक गोष्टींवरनं वादविवाद होत राहतील, भांडणं होत राहतील, अनेक गोष्टी होत राहतील, पण त्यातनं सरकारमधनं बाहेर पडून म्हणजे अशी कुठलीही गोष्ट नाही की ज्या ज्याच्यावरती आमचं कन्व्हिक्शन आहे की आणि ते जर तुम्ही केलं तर आम्ही सरकारमध्ये राहणार नाही किंवा आम्ही सरकार बरोबर राहू पण बाहेरनं पाठिंबा देऊ, आमचे मंत्री राजीनामा, म्हणजे त्यांच्यापैकी कोणीही खिशात राजीनामे घेऊन फिरत नाही. ही गोष्ट थोडक्यात सांगायची झाली तर. पण तो झाला एक मुद्दा. दुसरा इश्यू असतो हा ॲडमिनिस्ट्रेटिव्ह इश्यू असतो की सर अशा पद्धतीचं सरकार चालवताना सुद्धा त्या डिफिकल्टीज येत असतात आणि त्याच्यामध्ये चॉईसेस अजून कमी होत जातात, कारण शेवटी पाशवी बहुमत, प्रत्येकाच्याच अपेक्षा वाढलेल्या, कारण जेवढं बहुमत जास्त तेवढ्या अपेक्षा जास्त, सगळ्यांना अकोमोडेट करून घेणं शक्य नाही. एकशे सदतीस जागा निवडून येऊन सुद्धा भारतीय जनता पार्टीला पंधरा ते वीसपेक्षा जास्त मंत्री बनवता आलेले नाही आहेत त्यांच्या पक्षामधनं. या उलट सत्तेचाळीस आपले काय बेचाळीस आमदार, एक एक्केचाळीस आमदार निवडून आणून नऊ मंत्री ह्यांना बनवता आलेले आहेत, अजित पवारांना बनवता आलेले आहेत.
अजित
सो हे सुद्धा एक विषम डिस्ट्रीब्युशन आहे एका पद्धतीने आणि त्याच्यामध्ये ही कसरत करत राहावी लागते आणि प्रत्येकाचीच अपेक्षा असते की इथे मला संधी मिळावी, इथे मला संधी मिळावी. त्या त्या गोष्टी हँडल करणं हे अत्यंत डिफिकल्ट जातं.
दुसरी ना एक अशी पौराणिक कथांमध्ये एक अशी एक खूप चर्चेतली गोष्ट अशी आहे की की एक व्यक्ती खूप काय म्हणतात त्याला तपस्या करतो आणि तो देवाला प्रसन्न करतो. तर देव त्याच्यासमोर येतो आणि विचारतो की काय पाहिजे तुला, तीन वर फक्त मी देणार, पण लक्षात ठेव रिपीट नाही झालं पाहिजे आणि तीनच देणार. आता एवढी तपस्या केल्यानंतर जेव्हा देव सांगतोय की तीन वर मी तुला देतो, तर ते तीन वर शोधताना एवढी तारांबळ उडते त्या माणसाची, कारण एक्झॅक्टली मला काय पाहिजे तीन, त्या गोष्टी सांगणं मुश्किल होऊन जातं. सगळ्याच गोष्टी मिळाल्या की असा प्रॉब्लेम होतो आणि तो ते कुठेतरी असं पाशवी बहुमत मिळालं की झालेलं असतं. सगळ्यांच्याच अपेक्षा वाढलेल्या असतात, मला हे पण हवंय ते पण हवंय, नक्की काय हवंय या त्याच्यावरती समाधान त्यांना राहता येत नाही आणि त्याच्यातनं हे सगळे प्रॉब्लेम्स जास्त वाढत चाललेले आहेत. दुसरीकडे एक वनअपनशिप पण त्या त्याच्यामध्ये असते, कारण शेवटी सरकार एकत्र चालवत असताना आपल्या पक्षाचं नुकसान होता कामा नये हा एक मुद्दा असतो. प्रत्येकजण ज्या बॅकग्राऊंडमधनं आलेला आहे त्यांचा आपापसा, बरं त्याच्यामधले दोन पक्ष असे आहेत की ज्यांचा त्यांच्याच प्रतिबिंबाबरोबर एक लढाई वेगळी सुरू आहेच, त्यांच्याच नाव साधर्म्यवाल्या पक्षांबरोबर एक लढाई वेगळी सुरू आहे, त्यांना पण दाखवून द्यायचं की आम्हाला काही कमी लेखलं जात नाही, आमचं अजूनही तसंच हे आहे. त्यांची स्वतःची एक काय म्हणतात त्याला ताकद त्यांना सतत दाखवून द्यायची आहे. ह्या सगळ्या गोष्टींचा ताळमेळ ठेवणं हे फार कठीण जातं आणि अशा वेळेस त्यांना सांभाळून घेण्याची जबाबदारी ही साहजिकच आहे भारतीय जनता पार्टीवर येते, कारण शेवटी अशा पद्धतीची अरेंजमेंट करण्यामध्ये सुद्धा भाजपचाच हात आहे. असं नाही झालेलं आहे की शिंदे आणि हे स्वतःहून बाहेर पडले आणि कुठल्याही मदतीबिना त्यांना पक्षाचं नाव, चिन्ह, ताकद आणि या सगळ्या गोष्टी मिळालेल्या आहेत, त्या करून घेण्यामध्ये सुद्धा भाजपचा हात आहे. सो त्याच्यामुळे भाजप हेही नाही सांगू शकत की तुमची गरज होती म्हणून तुम्ही आलात, आता तुम्ही आम्ही सांगू त्या पद्धतीने करा, कारण शेवटी सत्ता आम्हाला एकशे सदतीस जागा मिळालेल्या आहेत. ही गोष्ट त्यांना सांगता येणार नाही. त्यांना सांभाळून घेणं हे भाजपचं काम आहे, कारण उद्या जर त्यांचं काही नुकसान झालं तर त्याचं खापरही भाजपवर फुटेल. सो या सगळेजण अशा पद्धतीच्या कॅच ट्वेंटी सिच्युएशनमधनं ट्रॅव्हल करतायत, अशा वरच्या अशा पद्धतीने तारेवरची कसरत करण्याचा प्रयत्न करतायत आणि त्यातनं हे वाद जास्तीत जास्त वाढत चाललेत. पण हे सगळं करत असताना एक गोष्ट मात्र फडणवीसांकडनं स्पष्ट दिसते, भले तुम्ही अमित शहांकडे जा, दिल्ली दरबारी जा किंवा अजून काही गोष्टी करा, काही गोष्टींमधले निर्णय हे मुख्यमंत्र्यांच्या लेवललाच घेण्यात आलेले आहेत. मुख्यमंत्र्यांच्या आत्ताच्या परिस्थितीमध्ये आपण जर बघितलं तर मुख्यमंत्री कार्यालय हे अत्यंत ताकदवान झालेलं महाराष्ट्रामध्ये बघायला मिळतं. शंभर दिवसाच्या कार्यक्रमांच्या नावाखाली ज्या पद्धतीने प्रत्येक विभागाचे महत्त्वाचे निर्णय हे मुख्यमंत्री कार्यालयातनं मॉनिटर केले जात आहेत, महाराष्ट्राची इकॉनॉमिक सिच्युएशन कशा पद्धतीची असली पाहिजे, कोणाला फंड किती रिलीज केला पाहिजे, कशा पद्धतीची दिशा असली पाहिजे, या संदर्भामध्ये मुख्यमंत्री कार्यालयामध्ये एक वरिष्ठ माजी ज्येष्ठ सनदी अधिकारी आणून बसवलेले आहेत की जे या सगळ्या गोष्टींवरती लक्ष ठेवत आहेत. त्याच्यासाठी मोठ्या मोठ्या प्रोजेक्टसाठी पैसा कसा उभा करायचा ही जबाबदारी त्यांच्यावरती आहे. महत्त्वाचे मोठे प्रोजेक्ट्स हे डायरेक्टली कशा पद्धतीने कुठल्याही डिपार्टमेंटचे असतील, मग ते युडीचे असतील, इंडस्ट्रीचे असतील, शिक्षण विभागातले असतील, त्या संदर्भातले निर्णय प्रक्रिया कशा पद्धतीने राबवायची यासाठी सुद्धा जे ऑफिसर ऑन स्पेशल ड्युटी असतात किंवा विशेष अधिकारी असतात ते सुद्धा मुख्यमंत्री कार्यालयामध्ये येऊन बसलेले आहेत. त्यामुळे सहकारी पक्ष ज्यावेळेस अशा पद्धतीच्या भांडणामध्ये व्यग्र आहेत की पालकमंत्री कोण, ध्वजारोहण कोण करणार, साखर कारखान्यामध्ये आमचा माणूस निवडून येणार का, महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आम्हाला इतक्या जागा की तुम्हाला इतक्या जागा, ह्या सगळ्या गोष्टी होत असताना दुसऱ्या बाजूला महाराष्ट्रातलं मुख्यमंत्री कार्यालय हे अत्यंत ताकदवान बनलेलं आहे आणि त्याचा अंदाज हा त्यांच्या सहकारी पक्षांना त्यावेळेसच फक्त येतो ज्यावेळेस एखाद्या बाबतीमध्ये त्यांना लक्षात येतं की अरे आपल्यासाठी फंडच रिलीज झालेला नाहीये. त्यामुळे बोंब मारण्याच्या पलीकडे मग त्यांच्याकडे काही उपाय राहत नाही, ही गोष्ट सुद्धा आपल्याला बघायला मिळते. म्हणजे किती इंटरेस्टिंग गोष्ट आहे, अजित पवारांना पुण्यामध्ये गृह विभागाच्या सेक्रेटरींच्या बद्दल सांगावं लागलं की तुम्ही अशा पद्धतीने सांगून सुद्धा तुम्ही गोष्टी करत नाही आहात आणि ज्याला काऊ व्हिजिलँटीज म्हणतात त्यांच्यावरती आळा घालावा हा हे त्यांना पुण्यातनं सांगावं लागलं आणि आता अजित पवार जाऊन बीडमध्ये ध्वजारोहण करतात. सो ह्यातनं अनेक गोष्टींचे अर्थ आपल्याला क्लिअर झालेले बघायला मिळते. अनुषा,
यावर अजून शिवसेनेची प्रतिक्रिया आलेली नाहीये, आपण नक्कीच तीही जाणून घेण्याचा प्रयत्न करू.
हम्म
अगदी bharat gogawale असतील, mahendra thorve किंवा mahendra dalvi असतील आणि अगदी uday samant सुद्धा असतील किंवा त्या पट्ट्यात येणारे, कोकण पट्ट्यात येणारे सुद्धा शिवसेनेचे नेते याच्यावर कसे रिॲक्ट होतात बघायला हवं. अगदी लोकसभा निवडणुकांच्या वेळेला सुद्धा आपण पाहिलं होतं की रत्नागिरी सिंधुदुर्ग हा लोकसभेचा एक मतदारसंघ जो शिवसेना लढवत आलेली आहे, जिंकत आलेली आहे, तो सुद्धा जागा वाटपामध्ये भाजपकडे गेल्यानंतर तिथले जे नेते आहेत, खास करून रामदास कदम यांनी लगेच बोलायला सुरुवात केलेली होती की आता लोकसभेला एक जागा दिलेली आहे, त्या बदल्यात विधानसभेला साहीच्या साही मतदारसंघ हे आम्ही लढवू आणि ते त्यांनी करूनही दाखवलं. कणकवलीची एक जागा भाजपच्या ऑलरेडी ताब्यात असलेली जागा सोडली, वगळली, तर उर्वरित रत्नागिरी सिंधुदुर्गमधले सगळे मतदारसंघ जे आहेत ते शिवसेनेने आपल्याकडे राखून ठेवले किंवा आपल्याकडेच ठेवले. त्याच्यामध्ये नितेश राणे, निलेश राणे यांना सुद्धा आपल्याकडे घेतलं, पण तो मतदारसंघ कुडाळ मालवणचा तोही त्यांनी सोडून दिला नाही. त्यामुळे कोकणामध्ये ही टसल आपल्याला जास्त पाहायला मिळते शिवसेना आणि भाजपमध्ये. आता सुद्धा कुठेतरी राष्ट्रवादी आणि भाजप यांच्यामुळे तिथल्या Raigad मधल्या सुद्धा शिवसेनेसाठी ती एक डोकेदुखी बनत चाललेली आहे. त्याच्यावर सुद्धा ते नेते कसे रिॲक्ट होणार, म्हणजे पालकमंत्रीपद ज्यावेळेला जाहीर झालं त्यावेळेला तर अगदी जाळपोळ सुद्धा झालेली आपण पाहिलेली होती गोगावलेंच्या समर्थकांकडनं.
हो
आता पुन्हा एकदा हा ध्वजारोहणाचा मान Aditi Tatkare यांना मिळाल्यानंतर काय शिवसेनेची तिथल्या प्रतिक्रिया असणार आहे? हा मान फक्त ध्वजारोहणापुरता कायम असणार, ध्वजारोहणापुरता सीमित असणार आहे की तो पुढे सुद्धा पालकमंत्री पदापर्यंत हा मान पुढे दिला जाऊ शकतो तटकरेंना?
मानाचा अधिकार हे होतं का ते बघितलं पाहिजे आपण.
हा, तर याही सगळ्या गोष्टींवर लक्ष आपलं असणार आहे. त्याबद्दलचे पुढचे अपडेट सुद्धा आम्ही तुमच्यापर्यंत नक्की पोहोचवू. अनेकांच्या काहींच्या प्रतिक्रिया होत्या की आजची राष्ट्रीय बातमी आहे त्याच्यावर तुम्ही का नाही हे लाईव्ह केलं, तर आमचाही प्लॅन तोच होता, आम्हीही त्याबद्दलच आजचा लाईव्ह करणार होतो आणि म्हणून आमचा लाईव्ह व्हायला थोडा उशीर झाला, कारण की अगदीच हे आमचं लाईव्हचं प्लॅनिंग सुरू असतानाच ही महत्त्वाची बातमी आली आणि ही बातमी सुद्धा तितकीच महत्त्वाची आहे.
हो.
नक्कीच राष्ट्रीय पातळीवर आज जे आंदोलन झालं विरोधी पक्षांकडनं तेही तितकंच महत्त्वाचं आहे आणि त्याबद्दल ऑलरेडी आम्ही एक लाईव्ह केलेलं होतं, म्हणून आत्ताचा हा आलेला विषय जो आहे तोही तुमच्यासमोर ठेवणं तितकंच गरजेचं होतं. जसं आम्ही कायम सांगत आलेलो आहोत की लाईव्ह अपडेटसह त्याचं विश्लेषण तुमच्यासमोर ठेवण्याचा आमचा हा प्रयत्न असतो, जे तुम्हाला मुंबई तकवर आज सुद्धा पाहायला मिळालेलं आहे. इथूनही पुढे अशा बातम्या तुम्हाला पाहायच्या असतील, हे विश्लेषण जाणून घ्यायचं असेल तर फक्त मुंबई तकच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. थोड्याच वेळामध्ये आजचा मुद्दामध्ये आजच्या दिवसभरातला आणखीन एक महत्त्वाचा विषय घेऊन तुमच्यासमोर पुन्हा एकदा लाईव्ह येणार आहोत. तुर्तास या लाईव्हमध्ये इथेच थांबतोय. हे लाईव्ह पाहिलं त्याबद्दल धन्यवाद.